प्रेक्षको नमस्कार. देशाच्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवाची तुम्हाला सगळ्यांना आता उत्सुकता आहे. खरं तर आजचा चार जून, आज या चार जूनचा आपल्याला निकालाची खरं तर उत्सुकता आहे. देशभरामध्ये काय होणार, यासोबत राज्यात काय होणार, देशात असणाऱ्या एकूण पाचशे त्रेचाळीस लोकसभांचे निकाल आत्ता थोड्याच वेळामध्ये त्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासोबत राज्यात असणाऱ्या आपल्या अठ्ठेचाळीस एकूण लोकसभेच्या ज्या जागा आहेत यातील प्रामुख्याने पुणे जिल्ह्यातील ज्या चार जागा आहेत यामध्ये पुणे लोकसभा, बारामती लोकसभा, मावळ लोकसभा आणि शिरूर लोकसभा या लोकसभा निकालाकडे देखील आपलं लक्ष लागलेलं आहे. खरं तर आपण पाहतोय की शिरूर लोकसभा मतदार त्या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात थोड्याच वेळामध्ये होणार आहे. शिरूर लोकसभेची जी काही मतमोजणी आहे ती रांजणगाव या ठिकाणी होणार आहे. तर आपण पाहतोय की मावळ लोकसभेची मतमोजणी बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये पोस्टल मतमोजणी करून सुरुवात होणार आहे. तर दुसरीकडे पुणे आणि बारामती या लोकसभेची मतमोजणी कोरेगाव पार्क पुणे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होणार आहे. आपण जर का प्रामुख्याने या लढतींकडे पाहिलं तर देशाचं लक्ष लागलेली अशी प्रामुख्याने जी निवडणूक होती तिचे आजचे निकाल काय लागतील ती म्हणजे राज्यातली सगळ्यात मोठी निवडणूक म्हणजे बारामती लोकसभा. या ठिकाणी नणंद विरुद्ध भावजई असा खरं तर हा सामना होता. यामध्ये विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे विरुद्ध अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत यांच्या पत्नी सुनेत्रा पवार असा सामना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं तर दोघांच्या वतीनेही विजयाचे दावे केले गेले. खरं तर या ठिकाणी शरद पवार ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली उभी फूट आणि यानंतर कधी नव्हे ते दोन पवारांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला संघर्ष पाहायला मिळाला. अजित पवार यांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढल्या होत्या. तर दुसरीकडे ज्या सुप्रिया सुळे आहेत त्यांना मात्र नवीन चिन्ह होतं तुतारी या चिन्हावरती त्यांना निवडणूक लढवावी लागली होती. खरं तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेली ही बारामती लोकसभा निवडणूक. खरं तर या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, पवार विरुद्ध पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. काय निकाल लागतोय याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष आहेच. दुसरं या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील पवार विरुद्ध पवार, जरी या ठिकाणी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे असले जे तुतारीचे चिन्ह घेऊन त्या ठिकाणी निवडणूक लढलेले असले तर दुसरीकडे शिवाजी दादा आढळराव पाटील हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ या चिन्हावरती ही निवडणूक लढत आहेत. खरं तर शिवाजी आढळराव पाटील हे तीन वेळचे खासदार राहिलेले आहेत, तर अमोल कोल्हे हे मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर दुसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. खरं तर या ठिकाणी देखील पवार विरुद्ध पवार असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळालेला आहे. उत्तर पुणे जिल्हा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितच शरद पवार यांना मानणारा वर्ग, या ठिकाणी शरद पवारांची असणारी सहानुभूती की आढळराव पाटील यांनी गेल्या तीन टर्ममध्ये पंधरा वर्षामध्ये केलेला विकास, कारण आढळराव पाटील या मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत जरी झाले होते तरी पायाला भिंगरी बांधून मतदारसंघामध्ये होते. राज्यात जे काही सध्या परिस्थिती बदलली त्यानंतर त्यांचे नेते असणारे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोटी रुपयाचा निधी आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणला आणि पुन्हा एकदा ते मतदारामध्ये गेले.
खऱ्या अर्थाने आढळराव पाटील हे आता ही निवडणूक अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताय. खरं तर संपूर्ण देशाचं या निवडणुकीकडे देखील लक्ष आहे. त्याचं कारण प्रामुख्यानं असं आहे की आंबेगाव हा जो मतदारसंघ आहे हे आपल्या राज्याचे माजी गृहमंत्री आणि या ठिकाणचे कॅबिनेट मंत्री जे सहकार मंत्री आहेत नामदार दिलीप वळसे पाटील यांचा खरं तर हा मतदारसंघ आहे. परंतु ऐन निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील यांचा घरामध्ये छोटासा अपघात झाला, त्यांच्या पायाला दुखापत झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. कारण आपण जर पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये अमोल कोल्हे हे कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचारामध्ये आघाडी घेत आहे असं चित्र सगळ्यांना पाहायला मिळत होतं. कारण अजित पवार जे राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते मात्र बारामतीच्या आपल्या असणाऱ्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारामध्ये व्यस्त होते. सुरुवातीच्या सात मे पर्यंत आपण जर का परिस्थिती पाहिली तर अजित पवार हे पूर्णपणे बारामतीमध्ये सक्रिय होते. त्यानंतर मात्र मात्र आपण जर पाहिलं तर आठ मे नंतर अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष घातलं आणि कुठेतरी अजित पवार यांच्या माध्यमातून आढळराव पाटील यांची आता कुठेतरी आघाडी दिसते असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. अजित पवार यांच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या ज्या काही सभा होत्या या सभांना उदंड असा प्रतिसाद मिळाला. एकीकडे आपण जर पाहिलं तर हाय व्होल्टेज ड्रामा या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यात नेहमीच झालेला आहे. तो कलगीतुरा असेल, ते आरोप प्रत्यारोप असतील, अगदी एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यातले आरोप आरोप प्रत्यारोप असतील, हे सगळे आरोप प्रत्यारोप आपण या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये पाहिलेले आहेत. खरं तर आता शिरूर लोकसभा मतदारसंघ जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी या संपूर्ण परिसरातला खरं तर लोकसभा मतदारसंघ आहे. देशाचं या निवडणुकीकडे, या निकालाकडे खरं तर लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण जे पाहतोय तो म्हणजे मावळ लोकसभा. मावळ लोकसभेबद्दल सांगायचं गेलं तर या ठिकाणी खरं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होते. एकीकडे आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेवरती जे उमेदवारी घेऊन चिन्ह घेऊन लढले ते म्हणजे दोन वेळचे विद्यमान त्या ठिकाणचे खासदार असणारे श्रीरंग आप्पा बारणे. तर पहिल्यांदाच आपलं नशीब आजमवत आहेत ते उबाठा गटाकडून संजोग वाघेरे पाटील, जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महा महापौर राहिलेले आहेत, ते मशाल या चिन्हावरती खरं तर ही निवडणूक लढतायत. संजोग वाघेरे पाटील यांना लोकसभेचा फारसा काही अनुभव नाही, पण जे काही स्थित्यंतर या राज्यामध्ये घडली त्यानंतर मात्र कुठेतरी उद्धव ठाकरे यांना खूप मोठी सहानुभूती आहे. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघाचा आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी दोनदा धनुष्यबाणाच्या चिन्हावरती आप्पा बारणे हे विजयी झालेले आहेत. तर मग एकंदरीतच त्या ठिकाणी जे काही मतदार आहे हा खऱ्या अर्थाने शिवसेनेला मानणार आहे, परंतु हा मतदार कोणत्या शिवसेनेला मानतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मावळ लोकसभेबद्दल बोलायचं गेलं तर त्या ठिकाणी जो मतदार होता याच्या समोर आता खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे की ज्या एकनाथ शिंदेंना धनुष्यबाण हे त्या ठिकाणी चिन्ह मिळालं, शिवसेना हे नाव मिळालं, त्या शिवसेनेला मतदार मतदान करतो की उबाठाचे म्हणजेच अर्थात शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे त्या शिवसेनेला मतदार मतदान करतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पुणे जिल्ह्यातल्या एकूण चार लोकसभा निवडणुकांबद्दल बोलतोय. खरं तर बारामतीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध विरुद्ध राष्ट्रवादी, शिरूरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असं आपण तिघांचं आता त्या ठिकाणी स्पष्टीकरण किंवा आपलं जे काही मत ते मांडलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे ती निवडणूक म्हणजे पुणे लोकसभा निवडणूक. या एकमेव लोकसभा निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यातला जे चित्र आहे ते दोन राष्ट्रीय पक्ष या ठिकाणी आपली निवडणूक या ठिकाणी नशीब आजमावत आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते आहे मुरलीधर मोहोळ, जे पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत, ते या ठिकाणी भाजपाच्या वतीने ही निवडणूक लढत आहेत. तर आपण दुसरीकडे पाहतोय रवींद्र धंगेकर, जे कसबेचे आमदार मागच्या निवडणुकीमध्ये पोटनिवडणुकीमध्ये विजयी झालेले होते, त्यांना काँग्रेसने संधी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यात होत असलेल्या चार निवडणुकांपैकी पैकी लोकसभेच्या एकच एकमात्र लोकसभा अशी पुणे प्रॉप पुण्यातली की ज्या ठिकाणी दोन राष्ट्रीय पक्ष या ठिकाणी निवडणूक लढतायत. रवींद्र धंगेकर जे काँग्रेसच्या आपल्या पंजा या चिन्हावरती निवडणूक लढतायत, तर मुरलीधर मोहोळ हे भारतीय जन जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढतायत. खरं तर आपण पाहिलं तर पुणे जिल्हा हा पूर्वीचा काँग्रेसचा बालेकिल्ला, परंतु त्यानंतर ज्या पद्धतीने सगळं वातावरण बदललं, त्यानंतर मागच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर गिरीश बापट हे पुण्याचे माजी खासदार राहिलेले आहेत, दिवंगत गिरीश बापट या ठिकाणी विजयी झालेले होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा गड भाजपला राखता येतोय का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या चारही लोकसभेच्या पोस्टल मतदा मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. जी मुख्य ई व्ही एमची मतमोजणी आहे ती थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आपण ताज्या घडामोडींसाठी आणि पुणे जिल्ह्यातल्या, खरं तर आज देशातला निकाल लागतोय, राज्यातला निकाल लागतोय, परंतु या राज्यातल्या असणाऱ्या पुणे जिल्ह्यातल्या चार लोकसभा ज्या आहेत त्याचा निकाल काय असणार आहे हा सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच आपला आवाजच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला आम्हाला फॉलो करा आणि सातत्याने या लोकसभेच्या निकालाच्या अपडेट लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.